अयोध्येत रामरायाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानं देशभरात उत्साहाचं वातावरण असून केवळ अयोध्येतच नव्हे तर देशभरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. नागपुरातील नवजीवन कॉलनी इथं रामभक्तीपर संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात गायकांनी भगवान रामाची स्तुती करणारी विविध भक्तिगीते सादर केली.
सुख के सब साथी दुख में न कोई, मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा.
हरि रे रंगम्माजी, हरि रे कृष्णम्माजी, हरि रे रंगम्माजी, हरि रे कृष्णम्मा, हरि रे रंगम्माजी, हरि रे कृष्णम्मा, हरि रे रंगम्माजी, हरि रे कृष्णम्मा, रंगम्मा माझी रंगम्मा.
प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा प्रसंगी अयोध्येत जो आज समारंभ झालेला आहे त्यानिमित्त समाजभूषण सोसायटी, नवजीवन कॉलनी तथा हिंदुस्तान कॉलनी या तिन्ही कॉलनीतल्या लोकांनी मिळून आज सकाळी एक प्रभात फेरी काढली, ज्यात श्रीरामांचा जयघोष करण्यात आला. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी भक्तिपर गीतांचा कार्यक्रम ठेवला होता.